नमस्कार, मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज धाराशिव शहरामध्ये चिवट आणि चांगले खेळाडू असलेले चिखलीचे गांधी विद्यालयाचे ही विद्यार्थी आहेत. हे सतत रात्री दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत प्रॅक्टिस करतात आणि हे विद्यार्थी देशभर प्रसिद्ध आहेत. चिखली म्हणजे खो खो खेळाचा एक चांगला गाव अशा पद्धतीने या चिखलीकडे पाहिलं जात आहे. या चिखलीचे विद्यार्थी आज भोसले हायस्कूलच्या भागामध्ये तालुका स्तरावर खो खोच्या स्पर्धा होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये या विद्यार्थ्यावर अन्याय झालाय. तो अन्याय कशा पद्धतीने झाला ते खो खोचे शिक्षक या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून आपण विचारूया. पण असा अन्याय होणे म्हणजे एका ग्रामीण भागातल्या चिवट आणि चांगल्या विद्यार्थ्याला मागे टाकणे आणि आपल्याच शाळेचं वर्चस्व वाढवणे अशा पद्धतीची तर त्यांची आयडिया नसेल, हे राजकारण तर नसेल. आणि नेमकं शाळेतले विद्यार्थी पुढे जा गेले तर आमच्या शाळेचं काय, आमचं वर्चस्व काय राहील, अशा पद्धतीचा आयडिया नसेल. अशा पद्धतीचा संशय धाराशिव शहरातील प्रत्येक शिक्षकाचा आहे. आपण विचारूया त्या ठिकाणच्या खो खोच्या शिक्षकांना. सर, तुमचं नाव आणि नेमकं तुम्ही खो खोचे शिक्षक कोच किती दिवसापासून आहेत आणि काय मत आहे?
मी दिलीप चव्हाण, गांधी विद्यालय चिखली या शाळेमध्ये गेल्या तीस वर्षापासून खो खो प्रशिक्षक, क्रीडा शिक्षक आहे आणि सातत्यानं दिवस रात्र ग्रामीण भागातील खेळाडू चांगल्या पद्धतीनं सराव करतात.
हा, बर.
आणि याच्यापूर्वीही चिखलीसारख्या गावानं, एक छोट्याशा गावानं महाराष्ट्राला, भारताला अनेक राष्ट्रीय खेळाडू दिलेले आहेत आणि त्यांनी आपला खेळाच्या जीवावरती आपलं जी कामगिरी आहे ती सातत्य ठेवलेलं आहे. पण गेल्या पाच सात वर्षामध्ये आमच्या संघावरती प्रचंड अन्याय होतोय. अनेक खेळाडू बाहेर जिल्ह्यातले आण आणले जातात त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी खेळवले जातात आणि आपल्या धाराशिव जिल्ह्यातल्या खेळाडूंना इथं न्याय मिळत नाही. धाराशिव
सर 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 तुम्ही सात वर्ष सातत्यानं अन्याय होतो, मग तुम्ही सात वर्ष तुम्ही अन्याय सहन का केला?
सात सात
याच्या अगोदर जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार का केली नव्हती?
अनेक वेळा आम्ही तोंडी त्यांना सांगितलं,
तोंडी सांगणं वेगळं, लेखी आज जसं लेखी तुम्ही दिलं तसं जर लेखी दिलं असतं तर सात वर्ष या लेकरावर अन्याय झाला नसता. आज तुम्ही आज तुम्ही काय निवेदन दिले आणि अन्यायाला प्रतिकार कसा केला?
तरीही आम्ही आम्ही आज कलेक्टर साहेबांना सातत्यानं होणाऱ्या आमच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि खो खोतील एकाधिकारीशाही संपवण्यासाठी की एकाच शाळेचे एकाच सेंटरचे जर खेळाडू सग सगळ्या जिल्ह्यामध्ये खेळत असतील तर ग्रामीण भागातली पूर्ण जिल्ह्यामधल्या खेळाडूंनी कुठं जायचं, कुठं न्याय मागायचा आणि त्यांच्या खेळ ग्रामीण भागातल्या खेळाडूंना त्यांच्याकडे चांगलं कौशल्य असताना, टॅलेंट असताना अशा पद्धतीने जर खेळाडूवरती अन्याय होत असेल तर त्याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे असं आम्हाला आज वाटतंय. कारण असं जर होत राहिलं तर भारताला, महाराष्ट्राला असे जे चांगले खेळाडू आहेत ते चांगले खेळाडू मिळणार नाहीत आणि आपल्याला ऑलिम्पिकमध्ये जी पदकाची अवस्था अशी आहे त्या ह्या याच्यामध्ये सगळं राजकारण आहे. या राजकारणामुळे जे सगळ्या सगळ्या संघटना राजकीय व्यक्तीच्या आधिपत्याखाली काम करतात आणि त्याच्यामुळं कुठेही या खेळाडूंना न्याय मिळत नाही आणि सगळं टॅलेंट या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये खपवलं जातंय.
लेकराचे खच्चीकरण व्हायले,
आणि असंच जर हे चालू राहिलं तर खऱ्या अर्थानं आपल्या देशाला न्याय मिळणार नाही.
खेळाडूला न्याय मिळणार नाही.
आणि आपण ऑलिम्पिक आज या या विद्यार्थ्यावर पंचांनी जाणीवपूर्वक सिट्टीचा उपयोग करून चुकीचे निर्णय देऊन यांना सामन्यामध्ये नाउमेद केलं, त्यांना हरवलं.
आज आज तुमच्यावर काय अन्याय झाला नेमकं, या विद्यार्थ्यावर काय अन्याय झाला?
अशा पद्धतीनं हा मॅच पुन्हा खेळावा अशी आमची कलेक्टर साहेबांना विनंती आहे. आणि हा तटस्थ पंच
कलेक्टर साहेबांनी काय म्हणणे काय म्हणले, आश्वासन काय दिलं?
योग्य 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 चौकशी करून योग्य निर्णय घेऊ असं जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
ते आश्वासन जिल्हाधिकारी साहेबांनी जर नाही पूर्ण केलं तर तुमची भूमिका काय राहील?
तर ग्रामस्थाच्या वतीनं ग्रामस्थ ठरवतील की याच्यावरती गावामध्ये ग्रामसभा होईल आणि ग्रामसभा जो निर्णय घेईल तो शाळेला, मला क्रीडा शिक्षकाला आणि सगळ्या खेळाडूला तो निर्णय आम्हा सगळ्यांसाठी.
विद्यार्थ्यांच्या पालकाचं काय मत आहे?
पालकां पालकांचं अन्याय झालेला आहे. सगळे पालक होते, सगळा पूर्ण तालुका पाहत होता त्या ठिकाणी, जे ज्यांना खो खो कळतंय ते त्या ठिकाणी होता आणि आम आमच्यावरती अन्याय हा झालेलाच आहे. आणि
मला अजून एक प्रश्न विचारायचा असेल तुम्हाला, जे जे पंच आहेत, पंच ते पंच तुमच्या शाळेचे नव्हते, ते वैयक्तिक शाळेचे होते असं म्हणायचे का तुम्हाला?
आजही त्यांच्या विरोधात हो पंच हे वैयक्तिक नसतात, पण जो पंच उभा केलाय त्या ठिकाणी एका विशेष व्यक्तीला, गटाचा विशेष त्या तटस्थ पंच नव्हते आणि त्या पंचांनी जाणीवपूर्वक आमच्या संघाला खपवण्यासाठी अशा पद्धतीनं चुकीचा
हा, गटाचा कुणाच्या दबावाखाली हा निर्णय दिला असेल पंचांनी?
राजकीय व्यक्तीच्या दबावाखाली दिल्याशिवाय हा निर्णय इथपर्यंत होऊ शकत नाही आणि याच्या पाठीमागं फार मोठं राजकारण आहे. आणि महाराष्ट्रामध्ये
काय माग मागणी राहील सर तुमची?
मागणी आमची हीच राहील की ही हा आजचा जो सामना झाला हा सामना जिल्हा क्रीडा अधिकारी यांचं जी ग्राउंड आहे स्टेडियम, त्या स्टेडियमवर हा सामना पुन्हा घेण्यात यावा आणि तटस्थ पंच नेमून योग्य पद्धतीनं हा सामना खेळवला जावा आणि आमच्या गोरगरिबाच्या लेकरावर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय होणार नाही याची काळजी जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी घ्यावी आणि आम्हाला योग्य तो न्याय द्यावा.
जिल्हाधिकारी साहेब काय म्हणाले?
जिल्हाधिकारी साहेब म्हणाले की मी जिल्हा क्रीडा अधिकारी साहेबाशी बोलतो आणि तुमच्यावर जो अन्याय झालेला आहे मी त्यांच्याशी चर्चा करतो आणि तुम्हाला योग्य पद्धतीनं मी न्याय देण्याचा निश्चित प्रयत्न करतो.
तर हे आहेत गांधी विद्यालयाचे शिक्षक आणि हे गांधी विद्यालय चिखली गावचं आहे. या विद्यार्थ्यावर जो अन्याय झालाय, बस राहू दे राहू दे राहू दे, या विद्यार्थ्यावर जो अन्याय झालाय तो अन्याय हाणून पाडण्यासाठी या शिक्षकाचं गुरु म्हणून ते कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य निभावत आहेत. जिल्हाधिकारी साहेबांना असं निवेदन दिलं त्यांनी की आमच्यावर जो अन्याय झाला आहे तो पुन्हा झाला नाही पाहिजे आणि हे खो खोची पुन्हा अजून मॅच डबल घ्यावी आणि तुळजाभवानी स्टेडियमवरच घेणे घेण्यात यावी असे आदेश देण्यात यावे अशी त्यांची मागणी आहे. तर आपण बघूया नेमकं या ग्रामीण भागातल्या चिवट आणि कर्तृत्व श्रेष्ठ असणाऱ्या, कर्तृत्व दाखवून देणाऱ्या, देशामध्ये गाजवून चिखलीचं नाव देशापर्यंत पोहोचवणाऱ्या, त्यांचं स्वप्न आहे की आम्हाला ऑलिम्पिकपर्यंत जायचं आहे, पण आम्हाला याच ठिकाणी जर अडवलं तर आम्ही पुढे कसं जावं, असा एक ह्या लहान मुलामध्ये एक संशय आणि एक शिक्षकाने ते बोलून दाखवलं आहे. तर पाहूया हे विद्यार्थी चिखल्याचे देशच्या देशापर्यंत कसे खेळतील, ऑलिम्पिकपर्यंत कसे जातील आणि हे पुन्हा ही मॅच जिल्हाधिकारी साहेब कसे लावतील ती पाहूया येणाऱ्या काळातच. मी Khadtar Prawas यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर, धन्यवाद चिखलीकर.